उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय मूर्तिजापूर यांनी माना येथील तक्रारकर्ते उद्धव कोकणे यांनी कोणत्याही प्रकारचे कार्यालयात अपील न करता कार्यालयात विनाकारण त्रास देऊन दोन ते तीन महिने केस चालवून अपील अमान्य केल्याचा लेखी आदेश दिला. त्यामुळे तक्रारकर्त्यांनी उपअधीक्षक विवेक बिहाडे भूमी अभिलेख मूर्तिजापूर यांच्या विरोधात दिनांक पंधरा ऑगस्टपासून आमरण उपोषण व आत्मदहनाचा इशारा त्यांनी प्रशासनास दिला आहे. मिळालेल्या माहितीनुसार माना येथील सीट नंबर पाच व प्लॉट नंबर छेचाळीस व पन्नासच्या चोवीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी जिल्हा भूमी अभिलेख अधीक्षक अकोला यांच्या न्यायालयाने उद्धव कोकणे व आनंदराव कोकणे यांच्या जुन्या झालेल्या नजूल चुकीमुळे जुनी चौकशी पणजी व इतर जुने कागदपत्रे हे रद्द केले. त्यांची नोंद घेण्याचा मूर्तिजापूर उपअधीक्षक भूमी अभिलेख यांना आदेश दिला. त्याचप्रमाणे वरील आदेश हा उपसंचालक भूमी अभिलेख अमरावती प्रदेश अमरावती यांनी सुद्धा चुकीची दुरुस्ती करण्याचा उपअधीक्षक भूमी अभिलेख मूर्तिजापूर यांना आदेश दिला. परंतु उपअधीक्षक भूमी अभिलेख मूर्तिजापूरचे विवेक बिहाडे यांनी विरोधकांशी संगमत करून आर्थिक देवाणघेवाण करून तक्रारकर्ते उद्धव कोकणे यांनी कोणत्याही प्रकारचे भूमी अभिलेख कार्यालय मूर्तिजापूर येथे अपील न करता व उपअधीक्षक मूर्तिजापूर यांना अपील चालवण्याचे अधिकारसुद्धा नसताना विनाकारण त्रास देऊन अपील केले नसताना सुद्धा त्यांचे अपील हे निकाली काढून व दोन ते तीन महिने कार्यालयात केस चालवून अमान्य करण्यात आले. उपविभागीय दंडाधिकारी मूर्तिजापूर, जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख अकोला, उपसंचालक भूमी अभिलेख अमरावती प्रदेश अमरावती या तीनही वरिष्ठांचे आदेश उपअधीक्षक विवेक बिहाडे यांनी आदेशाचे पालन केले नसल्याचे त्यांच्या विरुद्ध गैरअर्जदारांशी संगमत करून आर्थिक देवाणघेवाण करून चुकीचे आदेश देऊन तसेच उपअधीक्षक भूमी अभिलेख मूर्तिजापूर यांनी त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशाची पायमल्ली करून त्यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवली. त्यामुळे संबंधितांवर दंडात्मक कारवाई व्हावी व दिलेले चुकीचे आदेश रद्द करण्याची मागणी केली आहे.
मी भूमी अभिलेख कार्यालय अकोला येथे अपील दाखल केलं होतं. भूमी अभिलेख कार्यालयाने माझं अपील मान्य केलं आणि त्या अपिलाचं दुरुस्ती करण्यासाठी इथे मूर्तिजापूरला पाठवलं असता उपअधीक्षक यांनी मी उप उपअधीक्षक मूर्तिजापूर या कार्यालयात अपील न केले सुद्धा न करताना सुद्धा माझं अपील हे त्यांनी अमान्य करून असा आदेश काढला. तसं पाहिलं तर भूमी अभिलेख मूर्ती उपअधीक्षक मूर्तिजापूर यांना अपील चालवण्याचा अधिकार नाही आहे. त्यांनी माझे न केलेले अपील अमान्य केले कसे? त्यांच्यावर ग- दंडात्मक आणि शिस्तभंगाची कारवाई व्हावी आणि जे भूमी अभिलेख अकोला अधीक्षक यांनी जे अपील मान्य करून यांना दुरुस्ती करण्याचे आदेश दिले होते, ते आदेश यांनी पैसे खाऊन त्यांनी उलटे आदेश केले. उलटे आदेश करताना सुद्धा त्यांनी आपण काय करत आहोत, आपण अपील न करता यांचे अपील अमान्य केले, हे त्यांना पैसे ख- घेण्याच्या वेळेस सुद्धा सु- सुचलं नाही की आपण काय करत आहोत म्हणून. माझी एक शासनास प्रशासनास एक अ, विनंती आहे की जे अपील अमान्य केलेलं त्यांनी सदर दुरुस्त करण्यात यावं आणि त्या भूमी अभिलेख उपअधीक्षक मूर्तिजापूर श्री बिहाळे साहेब यांच्यावर दंडात्मक आणि शिस्तभंगाची कारवाई व्हावी. जर कारवाई झाली नाही तर मी पंधरा ऑगस्ट पासून आमरण उपोषणास बसेल. जर मला जर उपोषणाच्या वेळी त्रास झाला, मी आत्मदहन सुद्धा इथे भूमी अभिलेख अ, उपअधीक्षक कार्यालयासमोर करेल व याला जबाबदार भूमी अभिलेख कार्यालय अधि उपअधीक्षक बिहाळे साहेब व या संबंधित प्रशासन असेल, याची या प्रशासनाने नोंद घ्यावी.
प्रतिनिधी उद्धव कोकणे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.